नमस्कार मित्रांनो, आज सुट्टी आहे. सो आज उशीरपर्यंत झोपलो. ते मी कुणासोबत झोपलो बघा. बघा कुणासोबत झोपलो. चिमुकलं माझं. हे माझं चिमुकलं आहे, माझा जीव आहे. तर आजच्या दिवसाचा पूर्ण ब्लॉग दाखवतो. बघा उठलं, कसं स्माईल करते झोपीतच. इस्माईल वर्सेस जिंदगी फिदा. आज आपण पूर्ण दिवसाचा ब्लॉग करून टाकतो मी यूट्यूबला. फक्त मला सपोर्ट करा, गरीब माणूस आहे. मिष्टू, हाय म्हण, हाय म्हण, हाय म्हण. Hello YouTube family, how are you? कसे आहेत तुम्ही? चांगले आहेत का? मी बघा किती छान आहे, किती क्यूट आहे. <laughs> तुम्ही कसे आहेत? उठलात का सगळे? उठलात? मी बघा उठले, आता खेळते. आता बघा सायकल चालू होती माझी. <laughs> ठीक आहे मित्रांनो, आपण थोड्या वेळानं भेटू लगेच फ्रेश होऊन. तोपर्यंत मिष्टीपर्यंत मिष्टीसोबत खेळतो का नाही, मिष्टी खेळतो. <laughs> कशी खेळायली बघा बाळाला.
हे माय, बघ बाबा काय बघायले तर, काय बघायले तर बघा बघा, फोटो काढायले तर तुमची. होय माय, फोटो काढायले तर पप्पा फोटो काढायले तर बाईची मजा, मया सोनीची, मया सागराची फोटो काढायले तर. कुणाची? गंगा सागर शिवाबाईची नात, शिवाबाईची नात आहे नाही माय? कुणाची म्हणते तर शिवाबाईची. आज थुका कसा तोंडाला आणायला ए पुरी. भरलास का हांडा?
भरला. खेळव की तेव्हा.
आ खेळव की म्हण, आ खेळव की. कसं खेळवावं बाईला मया, कसं खेळवावं? उठून उठून खेळती, कसं खुलत या, कसं हसायला चिमण तोंड, चिमण्या तोंडाची कशी हसायली आहे ही. ही ही सोनेली मजी, ही सागर मजी, ही रत्नाचा तुकडा आहे ग मग. हे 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 हा, हो खरोखर आहे ना मा, खरोखर आहे.
अरे माय, कोण आहे? रत्नाचा तुकडा आहे, है ना? माझ्या रत्नाचा तुकडा आहे हे. हा हा, हे रतन आहे ने तुकडा आहे, हाय की नाही? सोनीबाई मधी, सोनेली मधी सागर हाय ही. हा हा हा, अहो कशी तोंड करीत या. ही आहे बाई संग. बाई गावा गेला कुण्यान गाव क्या होऊ नको. उत्तम राया इशाराया वाट पाया लावू नको. बाई गावा गेला कुण्या आणि गाव क्या होऊ नको. सुरेश राया बाळाला वाट पाया लावू नको.
कुठे झालास? हेडफोन घेऊन जा मग. हो, मला नाही लागेल हेडफोन आज. जाय मग. बघा, सुट्टी दिवशी असा काहीच गरजा नाही गलीत. हे बघा चिपडे लोक. हे पवन, पवाय जायचे का? हा, कॅन्सल केलं. <laughs> चड्ड्या दाखवू नका रे. हा?
करा मग, आम्ही बकळ जणी आहोत, तिघी जणी, चौघी जणी.
मी करतो आता आंघोळ.
कर मग.
मिष्टू, जाऊ आंघोळीला.
<laughs> जा जा पप्पा, जा म्हणा आंघोळीला.
चला, व्हिडिओ बनायला आपला युट्यूबला पडायचं.
हा.
आंघोळ करू.
बघायली.
आज रविवार आहे. रविवार म्हणजे सुट्टी. एक आठवडाभर वाट बघायची रविवारची आणि रविवार येते आणि भुरकून निघून जाते. आणि आमच्या जिंदगीत असं सुट्टी म्हणायचं म्हणजे मुश्किलच आहे. सगळी जिंदगी आमची अशी काम काम म्हणून जाणार. पण जे करते त्यालाच कळते. समजून घेणार पाहिजे माणूस. प्रत्येक जणाला आपलंच पडतंय, प्रत्येक गोष्टी ते आपल्याच पटवून सांगण्याचा प्रयत्न करते, पण आमचं कोण ऐकणार? आम्ही असंच दुःखामध्ये साठवून हे करायचं. आमच्या इच्छा आकांक्षा असतात, आम्हाला काय लागतंय काय नाही हे पण आम्हाला कोणतरी बघावं ही अपेक्षा असते. पण काय आता सांगून फायदा नसते. कळणारे समजून घेणारे पुढे पण पाहिजे माणसं.
मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या जीवन जिंदगीत, मला माहीत आहे प्रत्येकाच्या जीवनात सुख दुःख असते, पण समजून घेणार असणं माणसाला समाधान असते. माझ्या जिंदगीत समजून घेणारा एक माणूस आहे, ते म्हणजे हे काही कोंबडं लपलं बघा मागं. हे समजून घेते म्हणून मी जरा खुश आहे. रविवार असले की मला असं जन्नतमध्ये असल्यासारखं वाटतंय, प्रसन्न वाटतंय. त्याच्यामध्ये आमचं कोकरू पण जन्मलेलं आहे, ते पण तुम्ही बघितलात. तर फक्त सपोर्ट करा, गरीब माणसं आहे. नवीन चालू केलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.